जसं जसं आपलं वय वाढत जातं तशी तशी आणखी एक गोष्ट आपल्या लक्षात येऊ लागते, ती म्हणजे लहानपणापासून शिकलेल्या बऱ्याचशा गोष्टी आता विसरण्याची गरज आहे. म्हणजे स्वतःचा हेका सोडून, स्वतःचा हट्ट सोडून, आमच्यावेळी असं होतं, आमच्यावेळी तसं होतं हे पालुपद बोलायचं बंद करून नव्या बदलांना सामोरं जाऊन लवकर लवकर आत्मसात करण्याची गरज आहे. तरच या नव्या पिढीबरोबर आपण खांद्याला खांदा लावून उभे राहू शकतो, त्यांना आपण हवे हवेसे वाटू शकतो. बऱ्याचशा जुन्या गोष्टी आता काळानुरूप बदलल्या आहेत. त्या जर तशाच घट्ट धरून ठेवल्या तर आपण नक्कीच मागे पडणार. आणि आजूबाजूला पाहिलं तर अशी कितीतरी उदाहरणं दिसतील जी माणसं काळानुसार स्वतःला बदलत गेली आणि आज यशाच्या शिखरावर उभी आहेत.